अतिशय वेगानं विकसित झालेलं अत्याधुनिक सर्व पायाभूत सुविधांनी युक्त झगमगतं शहर पिंपरी चिंचवड आज सुमारे चारशे चौऱ्याऐंशी कोटी पस्तीस लाख रुपयांच्या दहा प्रकल्पांचे लोकार्पण आणि भूमिपूजन मान्यवरांच्या हस्ते होत असून हा पिंपरी चिंचवडसाठी एक ऐतिहासिक सोहळा आहे. पिंपरी चिंचवड शहरातील नागरिकांना उत्तम आणि जागतिक दर्जाच्या आरोग्य सुविधा देण्याकरिता चिंचवड इथे तालेरा रुग्णालयाची नवीन पाच मजल्यांची इमारत महानगरपालिकेनं बांधलेली आहे. हे रुग्णालय मल्टी स्पेशालिटी सुसज्ज रुग्णालय असून यामध्ये advance modular operation theatre, I C U, N I C U आणि डायलिसिस इत्यादी सुविधा देण्यात येणार असून सदर रुग्णालय पिंपरी चिंचवड शहराच्या नागरिकांना वैद्यकीय सेवा अधिक सुलभ होण्यासाठी उपयोगी ठरणार आहे. कलात्मक पद्धतीनं शहरातील विविध ठिकाणी वेस्ट टू वंडर टाकाऊ वस्तूपासून टिकाऊ कलाकृतींची निर्मिती करण्यात आलेली आहे. यामध्ये प्रामुख्यानं पिंपळे गुरव येथील राजमाता जिजाऊ उद्यानामध्ये पंधरा लहान मोठे आकाराचे डायनोसॉर उभारण्यात आले आहेत.
यापुढे मी महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार यांना विनंती करेन की मनोगत व्यक्त करावं.
आपल्या राज्याचे कर्तबगार मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, मंत्रिमंडळातील आमचे सहकारी राधाकृष्ण विखे पाटील, योगेशजी कदम, विधिमंडळातील आमचे सहकारी विजयराव शिवतरे, महेश लांडगे, अण्णा बनसोडे, शंकर जगताप, अमित गोरखे, शरद सोनवणे, बापूसाहेब पठारे, बाबाजी काळे, माजी खासदार अमर साबळे, माजी आमदार दिलीप मोहिते पाटील, राज्य सरकारचा उपस्थित असणारा सर्व अधिकारी वर्ग, आयुक्त उपस्थित आहेत, आमचे सगळे सहकारी उपस्थित आहेत, सगळे अधिकारी, जमलेले माझ्या पिंपरी चिंचवड परिसरातील प्रतिष्ठित नागरिक, बंधू भगिनी, पत्रकार मित्र, ज्यांचा ज्यांचा आज आपल्या सर्वांच्या साक्षीनं इथं सत्कार करण्यात आला ते सगळे सत्कार मूर्ती, जमलेल्या लाडक्या बहिणी, विविध राजकीय पक्षाचे उपस्थित असणारे सर्वच प्रमुख कार्यकर्ते, विशेषतः महायुतीचे उपस्थित असणारे सर्व कार्यकर्ते, जमलेल्या बंधू भगिनींनो, माझ्या तरुण मित्रांनो, आज एक आगळा वेगळा कार्यक्रम होतो. बरेच दिवस मी मुख्यमंत्र्यांना सांगत होतो की मुख्यमंत्री महोदय, आम्हाला हे कार्यक्रम घ्यायचे आहेत, त्याला वेळ द्या, आणि आज ती वेळ मिळाली. त्यामध्ये पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालयाचं भूमिपूजन, म्हाळुंगे औद्योगिक पोलीस संकुलाचं भूमिपूजन, पोलीस विश्रामगृह देवरोड इमारतीचं भूमिपूजन, पुणे ग्रामीण पोलीस अधीक्षक कार्यालयाचं भूमिपूजन आणि आपल्या पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या विविध कामांची उद्घाटन आणि भूमिपूजन, लोकार्पण असे कार्यक्रम त्या ठिकाणी घेतले. मला पिंपरी चिंचवडकरांना, माझ्या पुणे जिल्ह्याला, पुणे शहराला, महाराष्ट्राला एक गोष्ट लक्षात आणून द्यायची की हे सगळे कार्यक्रम जवळपास सातशे तीस कोटी रुपयाचे कार्यक्रम आज मुख्यमंत्र्यांच्या शुभ हस्ते इथं होत आहे. त्याच्यामध्ये दोनशे सत्तर कोटी रुपयाचे, सत्याहत्तर कोटी रुपये, एकूण चारशे पंच्याहत्तर कोटी रुपयाचे कार्यक्रम आपल्या पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे आहेत. आणि एकशे ऐंशी कोटी रुपयाचं आपण पोलीस आयुक्तालय कार्यालय इथं बांधतोय, जे अतिशय आम्ही सहसा आता अलीकडच्या काळामध्ये ठरवलंय महायुतीनं, उद्याची पन्नास वर्ष डोळ्यासमोर ठेवायची आणि त्या प्रकारे सगळ्या सुविधा त्या इमारतीमध्ये देण्याचा प्रयत्न करायचा. तोच विचार करून आपण पोलीस आयुक्त कार्यालय एकशे ऐंशी कोटीचं, पोलीस अधीक्षक पुणे ग्रामीणचं कार्यालय बासष्ट कोटीचं, हे तर कार्यालय खूप आधी त्याचा प्लॅन तयार केलेला होता, परंतु काही कारणांनी सतत पुढं ते ढकलत गेलं. मी मागे एकनाथरावांना पण म्हणत होतो की एकनाथराव वेळ द्या, परंतु लोकसभा निवडणूक, विधानसभा निवडणूक, आचारसंहिता त्याच्यामध्ये हे राहून गेलं. आज ही सगळी कामं करत असताना मला मुख्यमंत्र्यांना सांगायचं की आम्ही आयडिया कॉम्पिटिशन लावतो, आम्ही कुणालाही काम देत नाही. त्या आयडिया कॉम्पिटिशन मध्ये आता विजयराव मला तेच म्हणत होते की दादा, उद्याची काही वर्ष डोळ्यासमोर ठेवून इमारती झाल्या पाहिजेत आणि त्या प्रकारे आपण आयडिया कॉम्पिटिशन घेऊन चांगल्यातल्या चांगला प्लॅन, आताही बघत असताना मला एक दोन प्लॅन जरा खराब वाटले. मी मुख्यमंत्र्यांच्या देखत सांगितलं की त्याचं एलिव्हेशन आपण जरा वेगळ्या पद्धतीचं करूया, विशेषतः देवरोड पोलीस ठाणे परिसरात जे विश्रामगृह आपण करू पाहतोय ते कारण सरकारची ती इमारत आहे. सर्वसामान्य माणूस तिथं भेट द्यायला येत असतो, प्रश्न सोडून घ्यायला येत असतो. कॉर्पोरेशनच्या इमारती असतात आणि लोकांनाही वाटल्यानंतर तिथं समाधान वाटलं पाहिजे, अधिकाऱ्यांना कर्मचाऱ्यांना एक उत्साह आला पाहिजे की आपण इथं बसून, किंवा आमच्या पदाधिकाऱ्यांना पण एक समाधान वाटलं पाहिजे की आम्ही इथं बसून काम करतोय. आता काही काहीतरी ऑडिटोरियम, काही त्याच्यातली सभागृह, विशेषतः कॉन्फरन्स हॉल, हे चौबे तुम्ही दाखवले. आमच्या मुख्यमंत्र्यांचा कॉन्फरन्स हॉल इतका चांगला नाही एवढा तुमचा चांगला आहे. मी आता सीएम साहेबांना बोलत होतो, पण तिथं आम्हाला जागेचा जरा प्रॉब्लेम आलाय आणि त्याच्यामुळे तिथं थोडी अडचण आम्हाला निर्माण झालेली. आज मला या निमित्तानं महाराष्ट्राला, पुणे जिल्ह्याला, दोन्ही शहरांना आणि मुख्यमंत्र्यांच्या पण लक्षात आणून द्यायचंय की सारथीचं काम आम्ही पूर्ण केलंय. सत्याऐंशी कोटी रुपयाची इमारत अतिशय दिमागदार अशा पद्धतीनं आम्ही पुण्यामध्ये केलेली आहे. शिक्षण भवनचं नव्वद कोटीचं काम त्याच्याच माग ती एक इमारत आपण करतोय. कृषी भवनचं अडीचशे कोटी रुपयाचं काम ॲग्रिकल्चर कॉलेजच्या परिसरामध्ये आम्ही करतोय. नोंदणी भवनचं काम आमच्या विभागीय कार्यालयाच्या अपोजिट जवळपास ते काम उरकत आलेलं आहे. झाल्यानंतर तुमची तारीख त्याला लागेल. कामगार भवन इतकी दुरावस्था होती की आमची आम्हालाच वाईट वाटायचं, परंतु कामगार भवनची ब्याऐंशी कोटी रुपयाची वास्तू ही आपण सुरू केलेली आहे. जमावबंदी आयुक्तालय सत्तर कोटीचं ते काम आपलं चालू आहे. सहकार आणि पणन भवन एकशे आठ कोटीचं, जिथं आमचं साखर संकुल आहे त्याच ठिकाणी आम्ही जागा निवडली आणि जागा निवडत असताना पुरेपूर त्या जागेचा फायदा कसा होईल. आज करोड रुपयाच्या जागा आहेत, आज त्याची किंमत आपण सांगू शकत नाही इतक्या महागाच्या जागा आहेत आणि त्याच्यामुळे जागेचा पुरेपूर वापर करून तिथलं पार्किंग, तिथलं लँडस्केपिंग, तिथलं इमारत, तिथलं व्हेंटिलेशन, तिथलं सूर्यप्रकाश कसा आत येईल, तिथं जास्तीत जास्त सनलाईटचा उपयोग आपल्याला कसा करता येईल, ग्रीन बिल्डिंग आपल्याला कशी करता येईल, त्याच पद्धतीनं आम्ही पिंपरी चिंचवड न्यायालयाची पण आता मी तुम्हाला इमारत दाखवली, एकशे वीस कोटीची इमारत आपण करू पाहतोय. येरवडा न्यायालयाची एकशे चौतीस कोटीची इमारत आपण करू पाहतोय. येरवडा तसंच मनोरुग्ण रुग्णालय येरवड्याचं एवढी वाईट अवस्था आहे की आम्ही गेल्यानंतर आमचं आम्हालाच कळेना की आपण त्या मनोरुग्ण असणाऱ्या लोकांना कुठं ठेवतोय, काय आपल्याला अधिकार आहे. ती एकशे बत्तीस कोटीची आता फार चांगली वास्तू, त्याच्यात खूप काही नियम आहेत की जास्त मजली नसल्या पाहिजे, ग्राउंड फ्लोअरच असले पाहिजे, त्या सगळ्याचा विचार करून आम्ही ते करतोय. त्याच्यामध्ये पोलीस आयुक्तालय पुण्याचं दोनशे कोटी रुपयाचं अतिशय सुंदर अशा प्रकारचं पोलीस आयुक्तालय आणि त्याच्याजवळच सामाजिक आयुक्तालय पण दोनशे तीस कोटीचा त्याचाही प्लॅन झालेला आहे, तो मंजुरी करता आता मंत्रालयामध्ये पाठवलेला आहे. मध्यवर्ती प्रशासकीय इमारत आहे ती आम्हाला कमी पडते म्हणून शहाण्णव कोटीची आम्ही ती येरवड्याला करतोय. सारथी प्रादेशिक कार्यालय एकशे चोपन्न कोटी, त्याच्यात वसतिगृह आणि ग्रंथालय याचा समावेश आहे. आणि बालेवाडीला ऑलिम्पिक भवन बहात्तर कोटी रुपयाचं, अनेक वर्ष मी प्रयत्न करत होतो, आता कुठं त्याला गती मिळाली आणि ते काम सुरू झालेलं आहे. पिंपरी-चिंचवड महानगरपालिकेचं पण मुख्यमंत्री महोदय इतके सुंदर आयुक्तालय आम्ही हातामध्ये घेतलेलं आहे, तीनशे वीस कोटी रुपये आणि फर्निचर वगैरे धरून चारशे कोटीच्या पुढे साधारण ती वास्तू जाईल. परंतु आमची पूर्वीची वास्तू ही अण्णासाहेब मगर रामकृष्ण मोरे साहेबांनी उभी केलेली आणि त्याच्यानंतर बरंच आता पिंपरी-चिंचवड वाढलंय. मुख्यमंत्री महोदय, परवा मी आढावा घेत होतो, आमची डीपीडीसीची मिटिंग होती, आम्ही सगळे खासदार आमदार सगळे होतो, अधिकारी होते. मला अधिकाऱ्यांनी अभ्यास करून एक कमिटी नेमली होती, त्यांनी सांगितलं दोन हजार चोपन्न ला पुणे शहरापेक्षा पिंपरी चिंचवडची लोकसंख्या वाढणार आहे, पुणे शहरापेक्षा जास्त. आम्हाला पाण्याची समस्या भेडसावणार आहे. आम्ही आता भामा आसखेड असेल, आंध्र प्रकल्प असेल, पवना असेल, त्याचं पाणी आणतोय. लोकसंख्या वाढती, कुणी राज्य करते असेल तर पहिलं पाणी प्यायला, दुसरं शेतीला, तिसरं इंडस्ट्रीला. आणि नदी सुधारचा पण कार्यक्रम चाललेला आहे, इतर पण वेगवेगळ्या प्रकारचे कार्यक्रम चाललेले आहेत. आणि हे सगळे कार्यक्रम चाललेले असताना त्यामध्ये कुठली कमतरता भासू नये अशाच पद्धतीचा आमचा प्रयत्न आहे. आता महेशने बोलताना सांगितलं, त्याला काय वाईट वाटलं माझं नाव घ्यायला मला माहिती नाही, परंतु अख्ख्या पिंपरी चिंचवडला माहिती आहे. एक ब्याण्णवला मी तुमचा खासदार झालो, ब्याण्णव ते दोन हजार सतरा कुणी पिंपरी-चिंचवड सुधारवला, पंचवीस वर्ष झाली. प्रत्येक गोष्ट मी तिथं लक्ष देऊन करत असतो. आणि या इमारती आहे, अधिकाऱ्यांना विचारा कितीदा बसत असतो, कितीदा चर्चा करत असतो, मार्ग काढत असतो. शेवटी आपण युतीमध्ये आहोत, ज्यांनी चांगलं केलं त्याला चांगलं म्हणायला शिका, एवढं काही कंजूसपणा दाखवू नका. मी तरी दिलदार आहे, ज्याने केलंय त्याला मी त्याचं क्रेडिट देत असतो. आयुक्तालय मला वाटतं पंधरा ऑगस्ट दोन हजार अठराला मुख्यमंत्री त्यावेळेस होते, त्यांनी केलं आणि आयुक्तालयाची बिल्डिंग आता त्या ठिकाणी होते. त्या बिल्डिंगला चोबे कितीदा बसलो आपण, कितीदा प्रयत्न केला.
त्याच्यामुळं हे पिंपरी-चिंचवड हे आपल्या सर्वांचं आहे. इथं सगळ्या सुविधा नीट मिळाल्या पाहिजेत. इथं कुठल्याही गोष्टी त्या ठिकाणी चुकीच्या होत्या कामा नये. आपले डबल फ्लायओव्हर घ्या, आपले रस्ते घ्या, आपल्या बाकीच्या सगळ्या गोष्टी घ्या. त्याच्यामध्ये एक गोष्ट मला मुख्यमंत्री महोदय तुम्हाला सांगायची आहे, ताथवड्याला पशुवैद्यकीय विभागाची फार मोक्याची जागा आहे. मागे आपण यशदाला शंभर एकर जागा तिथली दिली. यशदा हे अतिशय उत्तम अशा प्रकारे प्रशिक्षण देणारं आणि तिथं बाकीच्या सुविधा जसं मसुरी आहे त्या पद्धतीने त्या शंभर एकरामध्ये करायचं कंपाऊंड झालेलं आहे. त्याच्यामध्ये आम्ही तुम्हाला तो प्लॅन दाखवू. त्यामध्ये मला वाटतं रामास्वामी का कुणीतरी लक्ष घातलेलं होतं आणि आता संबंधित अधिकाऱ्यांना घेऊ. त्यामध्ये काय झालं, तिथं पासष्ट हेक्टर जागा आहे, त्यामध्ये पोलीस आयुक्ताला वीस हेक्टर जागा द्यायला पाहिजे, म्हणजे पन्नास एकर. त्यांचं परेड, त्यांचा चारशेचा ट्रॅक वगैरे वगैरे ज्या काही सुविधा चोबेंच्या लागतायत त्या, म्हणजे डिपार्टमेंटला लागतायत त्या. झालं काय, त्यावेळेस विखे पाटील पण इथं आहेत, ते महसूल मंत्री होते. आपल्या त्या मागच्या घाई गडबडीत सगळीच्या सगळी जागा ही गृह विभागाला दिली गेली. त्याच्यातली वीस हेक्टर जागा गृह विभागाला सफिशियंट आहे. आपण काही काही ठिकाणी मुख्यमंत्री महोदय आता थोडस टॉवर तिथं करायचा प्रयत्न करू, म्हणजे त्याच्यामध्ये बसक्या आता इमारती करून आपल्याला चालणार नाही, आपल्याला त्याच्यामध्ये कमीत कमी जागेमध्ये इमारती आता बांधाव्या लागणार आहेत. आम्हाला वीस हेक्टर जागा तुम्ही म्हणजे पोलीस आयुक्तालयाला द्या आणि पीसीएमसीच्या करता आम्हाला पंचेचाळीस हेक्टर जागा पाहिजे. कशाला पाहिजे? बायोडायव्हर्सिटी पार्क आम्हाला वीस हेक्टरामध्ये करायचंय, कारण एवढं मोठं शहर वाढलंय, त्याच्याकरता एक चांगलं पार्क असावं. एस टी पी तो आम्हाला नदीच्या शेजारी तीन हेक्टर साडेसात एकर जागा पाहिजे. पाणी पुरवठ्याच्या करता ई एस आर हा एक हेक्टर आम्हाला करायचा आहे. फायर स्टेशन, एवढं मोठं शहर वाढत असताना आता टॉवर इथं व्हायला लागलेले आहेत, म्हणून अजून एक फायर स्टेशन त्या बाजूला आम्हाला करायचं आहे. प्राथमिक आणि माध्यमिक शाळा दोन हेक्टरमध्ये आम्हाला करायची. फायर फायरला पाच एकर लागणार आहे, प्राथमिक आणि माध्यमिक शाळेला पाच एकर लागणार आहे. दवाखाना साडेसात एकरात आम्हाला करायचा आहे आणि एक कमर्शियल सिटी सेंटर करायचंय पंधरा हेक्टरमध्ये. अशा पद्धतीनं मुख्यमंत्री महोदय जागा ती पाहिजे. वाटल्यास एकदा तुमच्या स्तरावर पोलीस खात्यालाही बोलवा, शेखर सिंग आणि त्यांनाही बोलवा. त्याच्यामध्ये कुठं शेखर सिंग जास्तीची मागत असेल तर बसून मार्ग काढता येईल. पण ही जागा आता तेवढीच मोक्याची राहिलेली आहे, कारण ताथवडे आम्ही उशिरा कॉर्पोरेशनमध्ये घेतलं, त्याच्यामुळे ती जागा राहिली आहे. तिथं टॉवर लाईन पण गेलेली आहे. पण हे मात्र जागेच्या बद्दल आपण पिंपरी चिंचवड आणि पुण्याला सगळ्यांनाच मदत होण्याच्या करता सहकार्य केलं पाहिजे. त्याचबरोबर पुरंदर विमानतळ आता येतानाच शॉपरमध्ये तुम्ही मी आपले विखे पाटील साहेब असताना विजय शिवतारे इथं आहेत, परवा माझंही त्यांचं बोलणं झालं की जे त्यांना त्या डिपार्टमेंटला योग्य साईट आहे तिथं पुरंदरला विमानतळ करा. कदाचित थोडासा नाराजी घ्यावी लागेल, कारण लोकांना सगळ्यांना वाटतं सुंदर इमारती असाव्यात, रस्ते असावेत, सगळं काही असावं, पण हे नसावं, म्हणजे आपली जागा नसावी. आम्ही मोबदला चांगला देऊ. मुख्यमंत्र्यांनी समृद्धी महामार्ग करत असताना मी त्यावेळेस विरोधी पक्षात होतो, मला लोकांनी सांगितलं आपल्याला विरोध करायचा. आम्ही भले मोठे पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली विरोध करायचं ठरवलं आणि मुख्यमंत्र्यांनी काय केलं, रेडी रेकनरच्या चारपट दर लावला. रेडी रेकनरच्या चारपट, बरोबर ना का पाचपट? पाचपट झाले. आमच्याकडे जे आले होते ते सगळे पळून गेले. ते म्हणले आता नाही, तुमची गरज नाही, आम्हाला पैसे खूप मिळतात, आम्ही चाललो तिकडे. म्हणजे तिकडे जाऊन त्यांनी पैसे घेतले. सांगायचं तात्पर्य, हे राज्य सरकार चांद्यापासून बांध्यापर्यंत कामं करत असताना माझ्या शेतकऱ्याला, माझ्या कष्टकऱ्याला वाऱ्यावर सोडलं जात नाही. कुठं अडचण आली तर सांगा. हे आपलं सरकार आहे, हे शेतकऱ्यांचं कष्टकऱ्यांचं सरकार आहे, हे तुमचं आमचं सरकार आहे. त्याच्यामुळं तिथं मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री, मंत्रिमंडळ लक्ष घालेल आणि आपल्याला निश्चितपणे एक व्यवहारी मार्ग काढून त्या बाबतीमध्ये देईल, ही पण विश्वास आणि खात्री मी आपल्या सर्व सहकाऱ्यांना मिळतो देतो. जेवढं पुण्याचं विमानतळ लांबेल तेवढं पुणे आणि पिंपरी चिंचवडचा विकासाला मर्यादा येत आहे. चोवीस तास आपलं विमानतळ चालत नाही. आपल्याला दोन धावपट्ट्या पाहिजेत, एक त्या ठिकाणी लँडिंग आणि त्या बाबतीमध्ये वेगवेगळ्या टेक ऑफला एक, अशा पद्धतीनं केल्याशिवाय गत्यंतर नाही. आता मुंबईचं, नव्या मुंबईचं विमानतळ होत आलेलं आहे, बाकीकडे पण मुख्यमंत्र्यांनी लक्ष घातलेलं आहे. आम्ही अनेक ठिकाणी नाईट लँडिंग करतोय, त्याची पण नोंद आपण सगळ्यांनी घ्यावी. प्राधिकरण ते डांगे चौक रोड हा पंचेचाळीस मीटरचा एक खूप जुनी मागणी आहे. शंकरनी पण मला आता चिठ्ठी दिलेली आहे. त्याच्यामध्ये अतिक्रमण असली तर शेखर सिंग काढावी लागतील, त्यामध्ये थोडस वाईटपणा घ्यावा लागेल. मी पण मागे काम करत असताना मला जुना पुणे मुंबई रस्ता रुंद करताना खूप वाईटपणा घ्यावा लागला. तुम्हाला आठवत आहे का, माऊली लांडगेंचं घर रस्त्याच्या जवळ होतं, आपलं काढलं ना. आमदाराचं घर काढायला आपण मागं पुढे बघितलं नाही का, तर रस्त्याची रुंदी जास्त पाहिजे होती. मेट्रोच्या मध्ये मुख्यमंत्र्यांनी आम्ही लक्ष घातलंय. आपल्या मेट्रोच्या बद्दल पण आता निगडीपर्यंत आपण येतो. मध्ये काहीतरी अण्णांनी अजून एक स्टेशन घ्यायला सांगितलं, ते पण हर्डीकरला घ्यायला सांगितलेलं आहे. मुख्यमंत्री महोदय, परवा आम्ही बसलो होतो, आम्हाला पीएमपीएमएल ला बसेस कमी पडतायत, पीएमआरडीए ला अडीचशे कोटी रुपये आम्ही बसेस द्यायला बसेस करता द्यायला सांगितलेत. तुम्ही आता मिटिंग घेताय, पाचशे बसेस पीएमआरडीए देईल आणि मग बाकीच्या चाळीस टक्के आमच्या पीसीएमसी आणि साठ टक्के पीएमसी असं तो रेशिओ आहे. पूर्वीची पीएम पीएमटी आणि आपली पीसीएमटी असं ते कंपनी केलेली आहे. त्याही संदर्भात जोपर्यंत पब्लिक सर्व्हिस ट्रान्सपोर्ट चांगलं होत नाही तोपर्यंत वाहतुकीची कोंडी सोडवणं अडचणीचं आहे. आता रिंग रोडचं काम लवकरच मुख्यमंत्र्यांनी वेळ दिल्यानंतर त्याचं भूमिपूजन होईल. पुणे पिंपरी चिंचवड खूप मोठा रिंग रोड आपण करतोय. त्याच्यानंतर पीएमआरडीएचा एक रिंग रोड आपल्याला करायचा आहे. या पद्धतीनं आपल्याला वाहतुकीच्या कोंडी सोडवायच्यात, याची पण नोंद माझ्या दोन्ही शहरांनी आणि महानगर आपल्या जिल्ह्यांनी घ्यावी. एक मी आपल्याला सीएम साहेबांच्या देखत सांगतो, आता मला योगेश पण सांगत होता, कुणीतरी बातम्या उठवतो, आता एकवीस सव्वीस जानेवारीला एकवीस जिल्हे जाहीर केले जाणार. एकही जिल्हा जाहीर केला जाणार नाही सध्या. सध्या आहे ते व्यवस्थित चाललेलं आहे. ज्यावेळेस वाटेल त्यावेळेस सरकार निर्णय घेईल, परंतु उगीचच कुठल्या तरी बातम्या देऊ नका. काही बातम्या देतात. परवा काय बातमी दिली, अरे एकनाथराव शिंदेंनी घर खाली केलं तर मुख्यमंत्री तिथं जात नाहीत वर्षावर. यांना काय घेणे देणे, मुख्यमंत्री कधी जायचं कधी नाही ते. आणि वर म्हणले आता ते पाडायचं आणि तिथं नवीन बिल्डिंग बांधायची. मुख्यमंत्र्यांच्या लेकीचा दहावीची परीक्षा आहे, ती एकुलती एक असल्यामुळे ती म्हणेल ते मुख्यमंत्र्यांना ऐकावं लागतं असली कामं. त्याच्यामुळे ती म्हणाली की बाबा माझी परीक्षा झाल्यावर आपण वर्षावर जाऊ. टीव्ही चॅनलवाले रोज कोणतरी सकाळी भोंगा वाजतो आणि मग ते सांगतात आता असं होणार, आता तसं होणार, आता हे तिथं अमकं काय पुरलंय, तमकी शिंग पुरली काय. अरे राज्याचं हित कशात आहे ते बघा ना, राज्याचं भलं कशात आहे. परवा डावोसला जाऊन मुख्यमंत्र्यांनी सोळा लाख कोटी सोळा लाख कोटी सोळा लाख कोटी रुपयाची गुंतवणूक आपल्या राज्यात ते आणतायत. तरुण तरुणींना काम देण्याच्या करता ते प्रयत्न करतायत. आम्ही सगळेजण त्या ठिकाणी साथ देतोय. आणि काहीतरी अशा बातम्या लावायच्या आणि मग त्या बातमीदाराला विचारलं का रे अशी बातमी लावली, दादा त्याच्याशिवाय आम्हाला टीआरपी मिळत नाही. अरे तुझा टीआरपी मिळायला वर्षा कशाला पाहिजे, ही कुठली पद्धत? त्याच्यावर जनतेहो ह्या पण गोष्टीकडे तुम्ही जरा लक्ष ठेवा. मला जाता जाता एक गोष्ट, खरा कार्यक्रम चांगला आहे, सगळं चांगलं आहे, परंतु मुख्यमंत्री महोदय काय होतंय, आपण एवढी मुभा देता. आत्ताच माझ्या देखत तुम्ही योगेशला सांगितलं दोन्ही राज्यमंत्र्यांना तुम्ही सगळे हेरिंग वगैरेचे अधिकार दिले, तुम्ही मनाचे मोठे आहात.
चौबे, तुम्हाला, पंकज देशमुखला आणि आमच्या पुण्याच्या सीपीला मी सांगत असतो, आमचा राजकीय हस्तक्षेप आहे का? अजिबात नाही. तरी काल पाच फेब्रुवारीला बिबवेवाडीमध्ये पंचवीस गाड्या फोडल्या आणि त्यापैकी सहा मोटरसायकली, पंधरा गाड्या, चार ऑटो रिक्षा. काय म्हणजे का होतंय असं? कोयता गँग. अरे कुठला कोयता काढला आणि कुठली गँग काढली? अहो त्यांचा बंदोबस्त करा ना, मकोका लावा, काय करायचं ते करा. तुम्हाला एवढी मुभा मी मुख्यमंत्र्याच्या देखत सांगतोय. कायदा एवढ्या इमारती दोनशे, शंभर, दीडशे अशा इमारती कधी तुम्हाला वाहन कमी पडून दिला? पन्नास पन्नास साठ साठ कोटी रुपये डीपीडीसी मध्ये आम्ही तुम्हाला देतो, सगळ्या जिल्ह्यामध्ये तुम्हाला देतो, गाड्या तुम्हाला देतात. आता परवा मला पंकज देशमुख सांगत होते की दादा आम्हाला त्या ठिकाणी अडचण येते आणि मोठ्या प्रमाणावर वेगवेगळ्या भागामध्ये, ग्रामीण भागात विशेषतः अँटी ड्रोन गन पाहिजे. छत्तीस अडोतीस लाखाचे anti gun anti drone gun दिली की नाही? का तर आमच्या ग्रामीण भागात ते लाल लाईट लागतो आणि आमचे लोक घाबरतात किंवा काय कुणी रात्रीचं आमच्यावर देखरेख करते का, चोऱ्या करायच्यात का? आता ते पाडायला देखील ड्रोन दिलेली आहे, त्याच्यामध्ये नाही अँटी ड्रोन गन दिलेली आहे. जे जे पाहिजे ते ते राज्य सरकार द्यायला तयार आहे. पाच फेब्रुवारीला ते झालं, तीन लोक पकडली. सहा फेब्रुवारीला येरवडा येथे पंधरा गाड्या फोडल्या, म्हणजे काल बारा ऑटो रिक्षा, दोन मोटरसायकल, एक जेसीबी. आता त्या ऑटो रिक्षाचं दिवसभर रिक्षा चालली तर त्याचं पोट भरतंय, त्यांनी काय करायचं? हे येरवड्याला झालंय, एक आरोपी पकडला. अहो पकडल्यावर त्याची धिंड काढा, त्याची अशी धिंड काढा की सगळ्या शहराला कळलं पाहिजे की चुकल्यानंतर कायदा किती श्रेष्ठ आहे. कोण मोठ्या बापाचा नाही कोण छोट्या बापाचा नाही. या पद्धतीनं चाललं पाहिजे. खरं तर इथं सीपी पुण्याचे पाहिजे होते, मी सीपींना पण ऐकवलं असतं. यामध्ये कुठल्याही परिस्थितीत या गोष्टी होता कामा नये अशा प्रकारची माझं त्या सर्वांना सांगणं आहे आणि मुख्यमंत्र्यांची पण तशाच पद्धतीची अपेक्षा आहे. आज एक माझ्या पिंपरी चिंचवड आणि जिल्ह्याच्या दृष्टीने फार महत्वाचा कार्यक्रम होता. कारण मुख्यमंत्र्यांची कालपासून थोडी तब्येत नरम आहे, परंतु ह्या कार्यक्रमाला यायचं म्हणून आले. येताना एक ह्याचं पण दोन कारखान्याचे पण उद्घाटन आता मी आईस्क्रीमचा कारखाना, त्याचं एक उद्घाटन केलं. कोरियाची कंपनी आहे आणि आता एक निभ्यांच्या कारखान्याच्या ह्याला जायचं आहे. सांगायचं तात्पर्य की तुम्ही चुकीचं वागू नका. अनधिकृत कामाचं कुणी त्या बाबतीमध्ये आम्हाला हे तुम्ही दुर्लक्ष करा असं सांगू नका. आपल्याला आपलं पिंपरी चिंचवड जर दोन हजार चोपन्नला पुणे शहरापेक्षा जास्त लोकसंख्या होणार असेल तर त्यावेळेच्या राज्यकर्त्यांना सगळी टाटाची धरणं आपल्याला प्यायला पाण्याकरता घ्यावी लागतील. आपलं शेतीचं पाणी कमी पडेल. शेवटी शेतकरी पण आपला आहे, जनता पण आपली आहे. मार्ग तर आपल्याला काढावाच लागेल. कदाचित काही बाबतीमध्ये समुद्राचं खारं पाणी हे पिण्यायोग्य करून जे दुबईला करतात तसंही आपल्याला महाराष्ट्रात काही भागामध्ये करायला लागलं त्यावेळेस तर आश्चर्य वाटून देऊ नका. काळानुरूप बदलावं लागतं, काळानुरूप निर्णय घ्यावे लागतात, कठोर भूमिका घ्यावी लागते. राज्य सरकारला प्रचंड बहुमत तुम्ही दिलेलं आहे. एवढं प्रचंड बहुमतानी कधी आजपर्यंत सरकार कुणाचं आलेलं नव्हतं, जे आज दोनशे सदोतीस आमदारांच्या पाठिंब्याने आलेले आहे. आम्ही आमच्या कामामध्ये कुठं कुचराई होऊन देणार नाही, परंतु आपण पण नियम, संविधान आणि घटना ह्याच्या बाहेर जाण्याचा प्रयत्न अजिबात कुठल्याही व्यक्तीने करता कामा नये. कुठल्याही राजकीय पक्षाचा तो असो, कुणाच्या जवळचा लांबचा असो, हे अजिबात होता कामा नये. आणि चोबे आता ते बिबवेवाडी येरवड्यातच चाललंय, पिंपरी चिंचवडमध्ये तर अजिबात होता कामा नये, नाहीतर ही सगळी कामं बंद करून टाकू. कशाला पाहिजे मग तुम्हाला असल्या इमारती? तर त्याची नोंद घ्या आणि या सगळ्या कामाला मुख्यमंत्र्यांच्या साक्षीनं सांगतो, वित्त मंत्री या नात्याने निधी कमी पडू देणार नाही हा शब्द देतो आणि आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद दादा.